हा कसा वाटतोय ग ड्रेस?
हा कलर छान आहे.
हा
हो, हा कलर खूप छान दिसेल ओवीला तुला.
मला वाटतं ही साईज बघूया. की अगं कसा विचार करतोय?
डॅडी, काय विचार करताय एवढा?
काय रे अनिल काका,
डॅडी, कुठल्या गहन विचारात तुमच्याशी बोलतोय?
हा काय?
कुठे लक्ष कुठे आहे? करतोयस काय? काहीतरी लिहितोयस, विचार करतोयस, एवढं चाललंय काय?
मी ना
हा
माझं मृत्यूपत्र लिहितोय.
काय फरक?
काय? काय?
अरे दाखव ना,
काय लिहिलंय? काय लिहिलंय?
काय?
काय दिसतंय काहीतरी, बघू तर दे.
काय
हो सरकार मला
नाही, बघू तर थांब
अरे काय जागा
जागा नाही होते.
जरा, हात तर काढ. अरे थांब ना, दिसत
थांबायचं काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही
दिसू तर दे.
नाहीये.
काय बघायचं नाही.
हो, काहीच दिसत नाहीये तुम्हाला.
नाही, नको नको.
अरे बघू तर, काय लिहिलंय ते?
ते मृत्यूपत्र येत. मित्रपत्र.
एक मिनिट, तुम्हाला जे म्हणता येत नाही त्यात तुमचं काय इंटरेस्ट आहे?
अरे काय चाललंय? मग काय तर, चला आत जा.
चला निघा इकडनं, निघा,
चला चला चला
चल, चल, तू पण
चला.
चला.
जा, जा खेळा आतमध्ये.
डॅडी, आता दाखवा प्लीज.
नाही काय नाही काय नाही.
अरे जरा नुसतं वाचू दे.
अरे नंतर वाचा ना, आम्ही गेल्यानंतर. आता काय वाचताय तुम्ही?
पण एक मिनिट, अजून बनवलं नाहीये ना. मग एक विचार करा, हे गच्चीचं घर जरा प्लीज मला द्यायचा विचार प्लीज.
बरं
ए मग तिला गच्चीचं घर दिलं, मला काय? मग मला ती निदान चिपळूणची जागा तरी दे बाबा. असं कसं?
अगे ती काय एवढी नाहीये, ती अगदी एवढीशी 500 वगैरे 50च.
मग काय आता ह्याच्यातलं अर्ध अर्ध घ्यायचं का आपण?
अजून काय काय?
किती?
थोड्याशा इन्व्हेस्टमेंट असतील,
हा.
अगं सनी आणि सायली पण आहेत, अशी काय करतेस?
तर माहिती नाहीये ना त्यांना, तोपर्यंत आपण काय ते घेऊन घेऊया.
आमच्या नावावर काय करताय ते आधी सांगा, उरलेलं त्यांना द्या.
हा
अरे काय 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 चाललंय तुमचं?
अरे अरे, हळूहळू चाललंय काय तुमचं? आणि तुमचं काय तिघांचं चाललंय? केव्हापासून आपली बडबड बडबड मोठमोठ्याने काय बोलताय काय तुम्ही?
अगं अनिल काकानं त्याचं मृत्यूपत्र लिहितोय.
आणि ते दोघं याच्यात आम्ही आमचं बुकिंग करून घेतो.
मग काय?
अरे थांबा जरा, काय घाई देणार आहे?
काय लिहिलंयस? थोडस दाखव.
हो, काय काय आहे ते तर कळू दे आधी, म्हणजे आम्हाला ठरवता येईल ना की आम्हाला काय हवंय.
एक एक मग काय?
हा मृत्यूपत्र लिहितोय?
हो.
अरे देवा, मजा सांगते मी तुम्हाला की गेले 15 वर्ष हा परदेशात आहे, त्यामुळे इकडे सह्या करायला कोण मीच आहे.
हो,
त्यामुळे सगळे काही जी काही इस्टेट आहे ती माझ्याच नावावर आहे.
बरोबर.
हा कशाच्या जोरावर मृत्यूपत्र लिहायला बसलाय? काही आता हे राहतं घर आहे माझ्याच नावावर, तो नऱ्याचा छोटा फ्लॅट तोही माझ्याच नावावर, बाकी जी काही छोटी मोठी इन्व्हेस्टमेंट माझ्याच नावावर आहे.
हम्म. बरोबर.
हा कसं काय काय मजा चालली याची? काय कागद आपण पेन घेऊन आपला बसलाय लिहायला, काही चाललंय? मृत्यूपत्र लिहायचं तर ते मला लिहायला लागेल. हा काय करतोय उगाच?
काही कामाचा नाही.
काय डॅडी, उगाच टाइमपास करावा लागतो.
अगं ऐकतेस का सीमा मावशी?
मम्मी, ऐक ना ग, अगं काय सांगतोय?
थोडंसं ऐक ना.
काय साला जमाना आलाय, गेलं ह्याच्या मागे. मृत्यूपत्र जन्माला यायच्या आधीच मृत्यू पावलं. बरोबर काय आहे ना? तेव्हा नमस्कार.
नमस्कार.
घरोघरी मातीच्या चुली.
प्रपंच तुमचा आमचा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
Cafe Laughter.
Laughter.
धन्यवाद.
धन्यवाद.